नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. राज्यात पुढील 24 तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे.
हॅलो.
आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात 24 तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे पुणे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. सातारा जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. दुपारच्या भागामध्ये हलकी ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये दुपारनंतर हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच रात्रीच्या भागामध्ये रत्नागिरीच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये दुपारनंतर हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. तसेच मुंबईच्या भागामध्ये दुपारनंतर काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. तसेच नवी मुंबई, ठाणे जिल्ह्यामध्ये दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. पालघर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये. तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये दुपारनंतर काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये बी दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. अमरावतीच्या भागामध्ये दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अमरावतीच्या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसे अकोला जिल्ह्यामध्ये बी दुपारनंतर पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. पावसाचा जोर बघायला मिळेल. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये. तसे धुळे जिल्ह्यामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल.
तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये दुपारनंतर काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. जालना जिल्ह्यामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये दुपारनंतर हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये दुपारनंतर हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. सोलापूर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये बी दुपारनंतर हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला लातूर जिल्ह्यामध्ये. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे परभणी जिल्ह्यामध्ये बी दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे हिंगोली जिल्ह्यामध्ये दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.